सांगली जिल्ह्यातील दुय्यम निबंधक कार्यालयाची वेळ 31 मार्च अखेरपर्यंत 2 तासांनी वाढविली. सांगली जिल्ह्यातील सर्व दुय्यम निबंधक कार्यालयाची वेळ दिनांक 31 मार्च 2025 अखेरपर्यंत कार्यालयीन वेळ म्हणजे सुट्टीचे दिवस वगळून 2 तासांनी वाढविण्यात येत असून ही दररोज सकाळी 8:45 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटापर्यंत राहील. या कालावधीमध्ये जिल्ह्यातील सर्व सहदुय्यम निबंधक दुय्यम निबंधक कार्यालय चालू ठेवून दस्त नोंदणीचे सर्व प्रकारचे कामकाज सुरू ठेवण्यात येत आहेत. या संधीचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन सहाय्यक जिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी अश्विनी सोनवणे जिरंगे यांनी प्रसिद्धीपत्राद्वारे केले आहे. सन 2024-25 हे आर्थिक वर्ष संपत येत असल्याने माहे मार्च 2025मध्ये दस्त नोंदणीचे प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. यास्तव नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी दिनांक 1 मार्च 2025 ते दिनांक 31 मार्च 2025 या कालावधीत जिल्ह्यातील सर्व दुय्यम निबंधक कार्यालयाची वेळ दररोज 2 तासांनी वाढविली असल्याचे प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे. याचा लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.